नमस्कार, मी Mayur मगन दौंडकर, प्रदेशाध्यक्ष, युवा आघाडी, आम आदमी पार्टी, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रभर एक स्मार्ट मीटर लावण्याचं धोरण राबवण्याचं ठरवलेलं आहे. परंतु आपणा सर्वांना माहितीच आहे की हे जे स्मार्ट मीटर आहेत, हा स्मार्ट मीटर बसवण्याचा खर्च हा सर्वस्वी आपल्या वीज ग्राहकांच्या खिशातून जाणार आहे, यामध्ये काही शंका नाही. राज्य शासन तुम्हाला सांगत असेल की यामध्ये केंद्र सरकारकडून एक वेगळी सबसिडी आपल्याला देण्यात आलेली आहे, पण असं काही नसून आपल्याला टप्प्याटप्प्याने का होईना परंतु आपल्या खिशातूनच हा खर्च, म्हणजे सामान्य वीज ग्राहकाच्या खिशातून हा खर्च आपल्याला सरकारला द्यायचा आणि पर्यायाने काही उद्योगपतींच्या घशात तो जाणार आहे. महायुतीच्या या सरकारने पूर्णपणे काही उद्योगपतींना याचा फायदा व्हावा म्हणून हे स्मार्ट मीटर धोरण आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं ठरवलेलं आहे. म्हणून मित्रांनो, आपल्यासाठी, आपल्या सामान्य वीज ग्राहकांसाठी आम आदमी पार्टी महाराष्ट्र मैदानात उतरलेली आहे. आणि मैदानात उतरण्याचं कारण म्हणजे की सर्वसामान्य या वीज ग्राहकांना पर्यायाने स्वाभाविकपणे असं असलं पाहिजे की काही युनिट्स जसं दिल्लीमध्ये आहे तसे काही युनिट्स हे फ्री मिळाले पाहिजेत. परंतु या ठिकाणी फ्रीचं सोडा, परंतु आपण जी वीज वापरतोय त्यामध्ये कुठंतरी स्मार्ट मीटर आणून आपल्या सामान्य वीज ग्राहकाला कुठंतरी वेठीस धरण्याचं काम हे राज्य शासन करतंय. म्हणूनच 27 तारखेला आपण महाराष्ट्राच्या पूर्ण जनतेसोबत आणि महाराष्ट्राच्या आम आदमी पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांसोबत आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. तर माझी आपणा सर्वांना विनंती राहणार आहे की मोठ्या संख्येने या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मुंबई येथे या आणि या जुलमी प्रीपेड मीटरचा निषेध आपल्या माध्यमातून नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.